होय ग, एक बायको म्हणून विचारू का?
हा, विचारा की.
तुला माझ्या आईवडिलांबद्दल काय वाटतं?
हे बघा, तुम्ही म्हणला की माझ्या आईवडिलांबद्दल काय वाटतं, पण ते तुमचे जसे आई वडील आहेत तसे ते माझे पण आई वडील आहेत.
हां.
का सांगू?
हां.
मी जसं लग्न केलं, म्हणजे माझ्या आईबापांनी फक्त मला जन्म देण्याचं काम केलं, पण लहानाची मोठी केली.
हां. हां, लहानाची मोठी केली.
पण मला असं वाटतं की माझं आईबाप माझं सर्वस्व काय माझे सासू सासरा आहेत. का म्हणून विचारा बरं.
का बरं?
हे बघा, आमचं कधी भांडण नाही, कधी काय नाही,
काय म्हणजे तुझं आणि माझ्या आईवडिलांचं कधीच भांडण नाही?
कधीच भांडण नाही. हा, एखाद्या गोष्टीवरून, एखादी चिडचिड होण्यावरून आमची भांडणं होतात, पण त्यांना पण मी समजून घेते म्हणून ती मला समजून घेतात.
हां.
आमचा वाद होत नाही किंवा भांडणं होत नाही आमच्यात. बऱ्याच वेळा म्हणजे ती जुन्या प्रवृत्तीचे लोक आहेत, त्यांच्या विचारांनुसार राहणं.
हां, बरोबर आहे ना. आता कसं ते थोडीशी जुन्या विचारानं चालणारी माणसं आहेत.
हम्म.
पण काय होतं माहीत आहे का, की जुन्या विचारानं जरी चालणारी माणसं असली की नाही, तरी त्यांच्यात आधुनिकता भरपूर दडलेली असते.
हा.
परंतु काय होतं की एक जुनी परंपरा त्यांना टिकवून ठेवलेली असते, की त्यांना नेहमी असं वाटत असतं की आपल्या सुनानं असं करावं, आपल्या सुनानं तसं करावं.
हम्म.
तुला खरं सांगू का, की प्रत्येक सासू सासऱ्याला वाटतं की माझ्या सुनाच्या डोक्याला पदर खाली आला नाही पाहिजे.
हम्म. हो.
पण आधुनिकचा जमानाच इतका भयंकर चालू आहे की हे बघ, माझ्या आईवडिलांनी अगदी तुला ड्रेस घालण्यापासून सुद्धा कधी रोखलं नाही.
नाही, कधीच नाही.
रोखलं का कधी?
नाही.
का तर त्यांना पण वाटतं की माझ्या सुनाला जेवढं स्वातंत्र्य पाहिजे तेवढं आपण त्यांना दिलं पाहिजे. आणि तुला पण वाटतं की माझ्या सासू सासऱ्यांचा जेवढा आदर राखता येईल तेवढा राखता आला पाहिजे.
आता तेवढा लागतं.
म्हणजे ह्या गोष्टीत मी तुझ्या सहमत आहे.
हम्म.
अजून काय वाटतं तुला?
म्हणजे बघा की कुठली तुम्हाला तुम्ही एखादी गोष्ट मागितली तुमच्या आईबापाला तर ते म्हणतात मी नाही देणार.
हां. हां.
पण मी एखादी गोष्ट जर मागितली ना तर ते मला काय म्हणतात माहिती का?
हां. हां. हां.
थांब 2 दिवस, आपली तारांबळ चालली, आज नाही पण मी तुला उद्या देणार.
हां. हां ना.
म्हणजे मला त्यांनी मला कुठलीच गोष्ट कधीच कमी पडू दिली नाही.
नाही, काय असतं माहीत आहे का, सासू आजकालच्या मुलींचं तुला एक गोष्ट खरं सांगू का, की आजकालच्या मुलींना आहे ना सासू सासऱ्यांच्या मनाचा वेधच घेता आला नाही.
हम्म.
कारण काय असतं माहीत आहे का, ज्यांनी कुणी सासू सासऱ्यांच्या मनाचा वेध घेतला ना त्या सुनांना आयुष्यात कधी काही कमी पडलं नाही. कारण हे बघ, ज्या वेळेस तू तुझा आईवडील सोडून माझ्याबरोबर आली त्यावेळेस तू माझ्या आईवडिलांना तुझा आईवडील मानलं.
हं.
आणि हे बघ, कुठलेही लेकरू असू दे, आपल्या आईवडिलांना हाणलं मारलं किंवा रागावलं तर ते ओरडतं का त्यांच्यावर? नाही. मग तसंच तू पण माझ्या आईवडिलांना तुझ्यावर किती रागावलं तर तू त्यांच्यावर रागराग केला नाही, चिडचिड केली नाही, तू ते त्या गोष्टी तिथल्या तिथं सोडून दिली, म्हणून तू आज सासू सासऱ्यांचं मन जिंकलंस.
हम्म.
आणि ह्या जगात ज्यांनी कोणी सासू सासऱ्यांचं ऐकलं किंवा ज्यांनी कोणी सासू सासऱ्यांचं मन जिंकलं ना, त्या सुनांना आयुष्यात कधीच कमी पडलं नाही. म्हणून हे बघ, ते जुन्या विचारांचे आहेत, तुम्ही आधुनिक म्हणजे आत्ताच्या काळातल्या विचारांचे आहेत. ह्या दोन्ही विचारांचं समतोल म्हणजे फार अवघड आहे, परंतु ह्या दोन्हीचं समतोल ज्या सासू सुनांना राखता आलं ना, ते कुटुंब आयुष्यात म्हणजे जगातलं सगळ्यात आनंदी कुटुंब जर कोण असेल तर ते असेल. म्हणून माझं तुला एक सांगणं आहे की माझ्या आईवडिलांचं जरी काय चुकलं तरी ते तुझ्या आईवडिलांचं चुकलंय असं समजून तू त्यांना माफ कर. आणि त्यांचं जरी म्हणजे तुझं जरी काय चुकलं तरी निश्चितपणाने त्यांची एकदा पाया पडून माफी माग. कारण हे बघ, आई वडिलांच्या पाया पडल्यानं कधीही म्हणजे कधीही कुणाला त्यात मोठेपणा वाटलेला नाही. कारण आई वडिलांच्या पायामध्ये सगळं जग असल्यासारखं आहे. मग ते तुझ्या आई वडील असो किंवा माझ्या आई वडील असो, बरोबर? अजून काय वाटतं?
म्हणजे मला असं सांगायचं की माझा आई वडील कमी, पण सासू सासरा माझा आई वडील जास्त.
हे बघ.
हीच मला सगळ्यात देवाने दिलेली सगळ्यात मोठी देणगी आहे.
हे बघ, असंच सासू सासऱ्यावर कायम प्रेम राहू द्या. चल.